रसिक मित्र हो, नमस्कार. बिघाड, तृप्ती देव यांच्या लेखाचं वाचन मी करतोय. मी दत्ता सरदेशमुख. बिघाड. फ्रीज बिघडला, TV बंद, वायफाय डाऊन. शनिवारी सकाळपासून घरात अघोषित आणीबाणी जाहीर झाल्यासारखं वातावरण होतं. आता यालाही काहीतरी झालं वाटतं. हे, तो कपाळावर हात मारत फ्रीजकडं पाहत होता. 6 वेळा प्लग काढून लावला. टीव्हीचा रिमोटही चालेनासा झाला. नेट कनेक्शन गायब. सगळीकडं जणू नो सिग्नल. तो चिडून म्हणाला, हे घर आहे का संकटमोचक केंद्र? दर आठवड्याला काहीतरी बिघडतंय. त्याच्या त्या आवाजावरती स्वयंपाकघरातून बाहेर आली. ओढणी खांद्यावर टाकत केस मानेवरून बाजूला करत तिने विचारलं, काय झालं? काय झालं? बघ ना, फ्रीज बंद, TV बंद, वायफाय नाही, म्हणजे मी इथं राहतोय की या सगळ्या तुटक वस्तूंमध्ये राहतोय? ती थोडं हसली. त्या हसण्यात थोडा थकवा, थोडा मिश्किलपणा आणि थोडी चीड लपलेली होती. ती म्हणाली, तरी मी चालूच आहे ना, हेच पुरेसं नाही का? क्षणभर तो गोंधळला. काही क्षणातच त्याच्या चेहऱ्यावर एका जाणीवेचा प्रकाश पडला. त्या एका वाक्यानं तो आत कुठंतरी ढवळून निघाला. फ्रीज बंद झाला म्हणून त्याला गरम पाणी प्यावं लागलं. TV बंद झाला म्हणून क्रिकेटचा स्कोअर त्याला समजला नाही. नेट गेलं म्हणून ऑफिसच्या मेल्स थांबल्या. पण ती अजूनही सकाळी उठून सगळं करत होती. गरम चहा, पोळी भाजी, मुलांची तयारी, सासूबाईंची औषधं, सगळं सगळं नॉर्मल चालू. ती बिघडत नाही, ती थकत नाही. ते वाक्य तिच्या तोंडून खूप सहज आलं, पण त्याचा अर्थ खोल होता. तरी मी चालूच आहे ना, हेच पुरेसं नाही का? ते वाक्य त्याच्या काळजात जाऊन बसलं. जिच्यात बिघाड झाला तरी ती स्वतःलाच दुरुस्त करते. ती कधी डाऊन होते का विचारतो आपण? ती तापातही उठते, पाळीच्या दुखण्यातही काम करते, मनात राग असला तरी चेहऱ्यावर हसू ठेवते, सासूबाई टोचून बोलल्या तरी चूप राहते. कारण कारण हे घर तिचं आहे, ती चालू ठेवते. तो क्षण त्याला मागच्या कित्येक वर्षांचं स्मरण करून देऊन गेला. काही वर्षांपूर्वी तो नवीन नोकरीला लागलेला होता. तिच्या हातचं डब्यातलं जेवण खाऊन सहकारी चाट पडायचे. ती लग्नानंतर शहरात आली. नवीन माणसं, नवीन रस्ते, नवीन भाषा, पण एकही तक्रार नाही.
सगळं ती शिकत गेली. रात्री उशीर झाला की डोळे लाल करून वाट पाहायची. त्याचं हसणं परत यावं म्हणून ती मुलांना हसवणं, खेळणं स्वतः थकलेली असूनही करत राहायची. एकदा ती तापात होती, तरी सकाळी उठून तिनं स्वयंपाक केला. तो म्हणाला होता, आराम कर ना थोडा. ती म्हणाली होती, तू कामावर जातोस, मी घरी राहते, आराम माझ्या वाट्याला नाहीच. आणि आत्ताच तो फ्रीज उघडून पाहतो, कसं जमवायचं आता सगळं. पण त्याच क्षणी त्याच्या मनात चमकून गेलं, माझ्या आयुष्याचं तापमान बिघडत असताना किती वेळा हिनं फ्रीजसारखं स्थिर राहून सगळं थंड केलंय. तो पुन्हा एकदा तिच्याकडं पाहतो. ती पोळ्या लाटते, डोळ्यात थकवा आहे, पण हात स्थिर आहेत. कधी बिघडशील ग तू? तो हळूच म्हणतो. ती थांबते, थोडा वेळ शांत, मग म्हणते, बिघडले होते, पण तुमच्यासाठी परत चालू केलं स्वतःला. त्याच्या छातीत काहीतरी धडधडतं. दुपारी तो स्वतः किचनमध्ये जातो. मुलाला विचारतो, तुला सँडविच खायचं आहे का? मुलगा म्हणतो, पप्पा तुम्ही बनवाल? हो. आई विश्रांती घेते. ती हसते, पण त्या हसण्यात प्रश्न असतो. उद्या काय, पुन्हा मीच चालू? तो म्हणतो, नाही, आता मीही चालू राहीन. रात्री रात्री ती शांत झोपलेली असते. तो तिच्या पायाशी चादर घालतो. लपून ठेवलेला गुलाब तिच्या उशाशी ठेवतो आणि स्वतः मोबाईलच्या नोट्समध्ये लिहितो, तू चालू होतीस म्हणून घर चाललं, पण उद्यापासून आपण दोघं चालू राहू, कारण आता समजलंय, तू बिघडलीस तर मीही संपलो. या जगातली सगळी यंत्र बंद पडल्यावर आपण त्यांच्या मेंटेनन्सकडे लक्ष देतो. पण मित्र हो, जी व्यक्ती रोज चालू आहे, आई, बहीण, पत्नी, सून, मुलगी, तिच्या चालू असण्यामागची किंमत ओळखतो का आपण? तिचा बिघाड टाळायचा असेल तर अधूनमधून तिला थांबू द्या, कारण ती जर एक दिवस खरंच शटडाऊन झाली तर घर चालणार नाही. फक्त जगणं चालू राहील, पण त्यात जीव नसेल. घराच्या गृहिणीचं काम कधीच बंद पडत नाही, कारण ती चालू असते त्या अनंत प्रेमाच्या आणि जिव्हाळ्याच्या तारेवर, ज्याला कोणी कधीच ऑफलाईन करू शकत नाही.
बिघाड. तृप्ती देव यांच्या ललितबंधाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. त्यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. या पोस्ट सौजन्य ज्ञानदा कार्यकर्ते, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.